ही डोंगेश्वरी आहे. डोंगेश्वरीचं बघा उंचावरून.
जा खाना खा ले जा.
じゃあ後でお金出してください。これは仕事です。私は貧しの人です。
黙って働け。
हो.
1、2、3。
बस. तिकडे पाय पडताना ना, म्हणजे इथे पाय पडताना. थांबा, पाय पडताना. बघा दिवे कसे लागलेले आहे डोंगेश्वरीला. हे बघा किती सुंदर असे, किती छान असे दिव्याचा प्रकाश दाखवलेला आहे. काय साहेब, डोंगेश्वरी ना?
डोंगेश्वरी, डोंगेश्वरी.
डोंगेश्वरी. त्या बाय डोंगेश्वरीचं हे बघा किती उंच डोंगर आहे. डोंगेश्वरीचं मी तुम्हाला सर्व हे दाखवलेलं आहे. तिथे हे दिवे बघा किती लागले जातात. गौतम बुद्धाचं आपलं डोंगेश्वरी हे ठिकाण. बघा डोंगेश्वरी हे ठिकाण. हा, चला आता.
त्या झाडाचं स्पेशल दगडात आलेलं झाड आहे त्याचे बंद कर हे, बंद कर.
कोणत्या? हवा किती बारीक असं वडाचं एकदम झाड आलेलं आहे डोंगेश्वरी डोंगरावर. त्याच्या मुळ्या बघा कशा खाली आलेल्या आहे. हे बघा, स्पेशल त्याच्यासाठी मी घेतलं. हवा पाण्यासाठी मुळ्या बघा कुठपर्यंत खाली आलेल्या आहे. हे बघा, आणि झाड बघा किती छोट असं आहे डोंगेश्वरीमध्ये. आपलं बुद्ध काय सांगा, हा बुद्ध धर्माचं पवित्र ठिकाण डोंगेश्वरी इथे आपण आलेलो आहे. आणि ह्या ठिकाणी मला हे झाड खूप आकर्षक वाटलं आहे. त्या झाडाच्या मुळ्या बघा कशा खाली आलेल्या आहे पाण्याच्या दिशेने. आणि झाड बघा किती हिरवगार आहे एवढ्या मोठ्या डोंगरावर. तेव्हा उंचावर तर आहेच, खूप छान. आणि त्याच्या खाली हे दिवे.
हे बघा, दिवे किती छान असे प्रकाशित केलेले आहेत. समय बी लावलेले आहे आणि दिवे बी लावलेले आहे. मस्त पैकी एकटाच बसलाय, असा छान असा बसलाय बघा. हा उतरायला बघतोय. हे बघा डोंगेश्वरी इथे. हा. हे पहा. हा, थांबा साहेब. हाय हाय, चाललंय. हा हो.
मी सांगत होते का, मी म्हटलं माहिती का सर, मी विचारल्याशिवाय निघाली नाही. पूर्ण स्टाफ म्हटलं खूप आहे. मी कोकुडे सरांना विचारलं आणि काल होती म्हटलं 2 वाजतापर्यंत. त्यांच्याशी मी सम्यकशी बोलणं करून दिलं. सम्यकने म्हटलं ठीक आहे, मी फाईल घेतो माझ्याकडे. तेव्हा जाऊन त्यांनी मला हो जा म्हटलं.
माकडे पण जवळ आहे ना. कुठून उभे तुम्ही? माकडे माकडे माकडांचं फोटो काढा.
नाही दिसतंय. हा
असं उभे राहा.
माझा कॅमेरा धरा ना, चालू आहे ना. त्यांच्याकडे धरले आहे ना. एकमेकाच्या वाका काढतो हो ना. हे
तो पाय कसं डोकं देतो.
हे पा किती किती डोकं देतो, कशा वा काढू देतो, म्हणजे कसं प्राण्यांमध्ये प्रेम असतं बघा. बघा कसं डोकं देतोय वा काढायला. सांगा आता मानबीन खाली ठेवून बर का, एकदम मानबीन खाली ठेवून वा काढणं चालू आहे. बा पाठीवरच्या बिठेवरच्या सगळ्या खरंच ते पा. हे बाय आले ना इकडं. पा प्रेम, पा प्रेम, एका मागे एक बसले. पा पा तो त्याच्या मागे लपलाय आणि तो पुढे आलाय. हा पा तो त्याच्या पाठीवर, याने त्याच्या वा पाहिल्या, आता हा तो त्याच्या वा पाहतोय.
पाठीवरची पाठीवर.
बघा कसं प्राण्यामध्ये प्रेम असतं सांगा, है ना? सेम माणसांसारखंच प्रेम असतं प्राण्यांमध्ये.
आता इकडे उभं राहा वहिनी, मग त्याचं पण तोंड दिसेल तुम्हाला.
हे पा, हे.
तुला काहीच बसत नाही, हे बघ.
थांबा.
इथं बघ, तीन आहे. तीन, चार.
नाही ना, ते पाल्या पाल्या कसं बसेल?
बघू. हा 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 थांबा, बाजूलाच आहे.
इकडं बघा वहिनी, इकडं काढा मग.
हे बघा, बघा किती बसले हे. अरे बाबा, किती मस्त बसले. हवा हवा, हे बघा किती शेंड्यावर बसला तो बघा ना. आणि हे बघा, हे दोघं तर काय नाही एवढे.
कसं करत्या पाहा उचकीच्यात बाई.
हे बघ कसे कसे वा काढता एकमेकाचे.
त्याचे स्वतःचे काढी तेव्हा.
नाही, माग बघा. बघा हे.
निघत्या का नाही?
बोलू नका, नाही तर बोल बोलले. दिसलं.
हम्म.
ही डोंगेश्वरी आहे. डोंगेश्वरीचं बघा उंचावरून. गेलं का?
जा खाना खा ले जा.
じゃあ、後でお金出してください。これは仕事です。私はまあ女子の人です。
黙って働け。
हो.
1、2、3。
はい、ありがとうございます。
बस. तिकडे पाय पडता गेला, इथे पाय पडता नाही. थांबा, पाय पडता नाही. बघा दिवे कसे लागलेले आहे डोंगेश्वरीला. हे बघा किती सुंदर असे, किती छान असे दिव्याचा प्रकाश दाखवलेला आहे. काय साहेब, डोंगेश्वरी ना?
डोंगेश्वरी, डोंगेश्वरी.
डोंगेश्वरी. त्या बाय डोंगेश्वरीचं हे बघा किती उंच डोंगर आहे. डोंगेश्वरीचं मी तुम्हाला सर्व हे दाखवलेलं आहे. तिथे हे दिवे बघा किती लागले जातात. गौतम बुद्धाचं आपलं डोंगेश्वरी हे ठिकाण. हे बघा डोंगेश्वरी हे ठिकाण.
सोडलं बस.
हा, चला आता.
त्या झाडाचे स्पेशल घे.
म्हणजे?
त्या दगडात आलेलं झाड आहे ना त्याचे बंद कर हे, बंद कर.
हवा किती बारीक असं वडाचं एकदम झाड आलेलं आहे डोंगेश्वरी डोंगरावर. त्याच्या मुळ्या बघा कशा खाली आलेल्या आहे. हे बघा, स्पेशल त्याच्यासाठी मी घेतलं. हवा पाण्यासाठी मुळ्या बघा कुठपर्यंत खाली आलेल्या आहे. हे बघा, आणि झाड बघा किती छोटं असं आहे डोंगेश्वरीमध्ये. आपलं बुद्ध काय हो सांगा? हा, बुद्ध धर्माचं पवित्र ठिकाण डोंगेश्वरी इथे आपण आलेलो आहे. आणि ह्या ठिकाणी मला हे झाड खूप आकर्षक वाटलं आहे. त्या झाडाच्या मुळ्या बघा कशा खाली आलेल्या आहे पाण्याच्या दिशेने. आणि झाड बघा किती हिरवगार आहे एवढ्या मोठ्या डोंगरावर. तेव्हा उंचावर तर आहेच, पण खूप छान. आणि त्याच्या खाली हे दिवे, हे बघा दिवे किती छान असे प्रकाशित केलेले आहे. समय बी लावलेले आहे आणि दिवे बी लावलेले आहे. मस्त पैकी एकटाच बसलाय असा छान असा बसलाय बघा. हा उतरायला बघतोय. हे बघा डोंगेश्वरी इथे. हा. हे पहा. हा, थांबा साहेब. हाय हाय, चाललंय. हा.